श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड या रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, मी आज तुम्हाला नाही का घरच्या गव्हाचं पीठ असतं ना आपलं नेहमीचं पोळ्यांचं, त्याचे नूडल्स कसे करायचे ते मी दाखवते तुम्हाला. हे बा एखाद्या वेळेस एखाद्या दिवशी आपलं सकाळी जेवण उशिरा झालेलं असतं, खूप पोट भरले असतं, मग संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा येतो तेव्हा, किंवा घरामध्ये आपली मॅगी आणलेली असते नसते तेव्हा या गव्हाच्या पिठाच्या या मॅगी करायच्या, त्या कशा करायच्या, त्यासाठी काय काय साहित्य लागतं काय नाही ते मी तुम्हाला दाखवते. बघा, हे बघा, त्यासाठी मी हे पत्ता कोबी आहे ना ही बारीक चिरून घेतलेली आहे. हे टमाटे आहे ना, हे टमाटे पण उभे असे लांबे लांबे बारीक चिरून घेतलेले आहे. हे थोडं गाजराचा अर्ध गाजर आहे ना, हे पण असे लांबे लांबे काप याचे करून घेतलेले आहे. आणि हे एक मिरची शिमला शिमला मिरची आहे ना, तिचे पण असे लांब लांब काप करून घेतलेले आहे. हे थोडे स्वच्छ फ्रेश वाटाणे घेतलेले आहे. आणि हे कांदा आहे ना एक छोटा मीडियम आकाराचा, तो कांदा पण असा लांब लांब कापून घेतलेला आहे. हे बघा, आणि हे एक अर्धा इंच आलं, अर्धा ते पाऊण इंचाचं आलंचं तुकडा आहे, मस्त शिलून स्वच्छ धुवून हे खिसून घेतलेला आहे. आणि हे लसणाच्या खापा आहे ना, ह्या जवळजवळ पाच सहा लसणाच्या खापा ह्या बारीक असे तुकडे याचे करून घेतले आहे. या हिच्यामध्ये लसूण जास्त घालायचा. ही कोथिंबीर अशी चिरून घेतलेली आहे मस्त बारीक. हे बघा, त्यासाठी काय करायचं, आधी हे एक कप भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडं तेल घालू, थोडं मीठ घालायचं, चवीनुसार थोडं मीठ घालायचं आणि हे चांगलं पाण्याने घट्टसर मिस घट्ट. हे बघा, याच्यामध्ये असं थोडं थोडं पाणी घालत घालत असं आपण घट्टसर गोळा याचा करून घेऊ. याला आपली घरातली साधी नेहमी आपण पोळ्याला कणिक वापरतो ना तीच घ्यायची, वेगळी घ्यायची किंवा वेगळं दळून आणायची काही गरज नाही. हे बघा, असं आपला साधारण नेहमीची कणिक भिजवतो ना आपण पोळ्यांना, त्याच्यापेक्षा थोडी कडक अशी कणिक भिजवून घ्यायची, असा हा गोळा तयार करायचा. हे बघा, आपण नॉर्मल पोळी लाटतो ना जाड पोळी, तशी थोडी जाड अशी याची पोळी लाटून घ्यायची. आधी अशी खाली थोडीशी कणिक टाकायची हे बारीक आणि लाटून घ्यायची अशी. हे बघा, आपण ती पोळी लाटतो ना तोपर्यंत एका पसरट भांड्यामध्ये पाणी उकडायला ठेवायचं. त्या पाण्यात पण थोडं तेल टाकायचं.
आणि अगदी थोडं मीठ टाकायचं आणि ते पाणी चांगलं उकळू द्यायचं. हे बघा, आपली ही पोळी लाटून झालेली आहे. तिच्या अशा बारीक बारीक चिरा करून घ्यायच्या. जेवढ्या बारीक करता येतील तुम्हाला तशा अशा बारीक बारीक करून घ्यायच्या. हे बघा, आपल्याला लागतील तशा गोळा करायच्या आणि त्याच्या करायच्या. सुरीपेक्षा बघा या उलटण्यानं जसं छान होतं या पटापट. घरात जेवढे खाणारे असले त्याच्या अंदाजाने करायच्या या गोळा आणि त्याच्या पोळ्या करून अशा लाटायच्या, कापायच्या या. हे बघा, अशा छान मस्त मोकळ्या मोकळ्या होता या. अशा मोकळ्या मोकळ्या करायच्या आणि अशा मोकळ्या मोकळ्या करायच्या या. आपलं पाणी उकळताय, त्या उकळत्या पाण्यामध्ये या अशा सोडून द्यायच्या, मस्त उकळून घ्यायच्या. हे बघा, अशा वर तर पाण्यामध्ये वर तरंगायला लागल्यानं की समजायचं की ते उकळलेले आहे. आता हे आपण गाळणीमध्ये गाळून घेऊ. हे बघा, असं गाळणीत गाळून घ्यायचं. गाळणीतून गाळल्यानंतर लगेच गार पाण्यामध्ये घालायच्या या. गार पाण्यात घातल्यानंतर बघा अशा ह्या मोकळ्या मोकळ्या होतात आणि परत गाळणीमध्ये गाळून घ्यायचे. परत आता आपण हे छिद्राच्या गाळणीमध्ये गाळून घेऊ. पण आता गॅस सुरू करू. गॅसवर कढई ठेवू. कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल टाकू. हे तेल चांगलं तापू देऊ. त्या गार पाण्यामध्ये टाकाव्या लागतात, कारण त्याची वाफवायची जी प्रोसिजर असते ना ती कमी होऊन जाते, त्या थंड्या होऊन जातात आणि त्याचे तुकडे तुकडे होत नाही जास्त, म्हणून ते गार पाण्यामध्ये टाकायच्या. आपलं तेल तापलेलं आहे. आता जिरं मोहरी टाकू आपण. आधी मोहरी घातली, नंतर जिरं घालायचं, नंतर हे लसणाचे बारीक तुकडे केलेले असतात ते घालायचे, नंतर आल्याचे तुकडे हे खिसलेलं आलं घालायचं. ते लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये हा मिरच्या घालायच्या. या आधी मिरच्या चांगल्या कलसू द्यायच्या. हा उभा चिरलेला कांदा घालायचा. नंतर आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या एक एक घालायच्या. आपल्या घरात ज्या भाज्या असल्या त्या घालायच्या. गाजर घातले मी, हे वाटाणे घालायचे.
पत्ताकोबी, टमाटे हे सर्व अशा भाज्या घालू घालून द्यायच्या आणि या जवळजवळ पाच मिनिट चांगल्या वाफवू द्यायच्या याच्यामध्ये तेलामध्ये, म्हणजे यांचा जो कच्चापण असतो ना ते निघून जातं. असं झाकण ठेवून द्यायचं. अशा खालून वर करायच्या म्हणजे ते चारी बाजूनं बरोबर शिजल्या जातात, वर खाली खालून वर. झाकण ठेवून देत जायचं मधून मधून. यात थोडं मीठ घालायचं. मीठ घातलं ना म्हणजे त्या भाज्या लवकर गळू होतात. थोडं मीठ घालायचं. आपण यात पावडर मसाले घालू आता. थोडी हळद घालायची, अगदी किंचित धने जिऱ्याची पूड घालायची. आपलं नॉर्मल नेहमी नेहमी वापरतो ते तिखट घालायचं थोडं. कलर येण्यासाठी काश्मीरी मिरचीचं तिखट घालायचं कलरसाठी. याची चव नसते, फक्त कलरसाठी घालावं लागतंय. आणि हे चार चार मिरे आणि एक वेलदोडा याची पूड करून घेतलेली आहे मी, ही घालायची थोडी. याची चव खूप छान लागते याच्यामध्ये. आणि हे बघा थोडा मॅगी मसाला घातला आहे मी त्याला.
आता हे वाफवलेले ह्या चिऱ्या ह्या टाकून द्यायच्या हिच्यामध्ये आणि अगदी हळूवार खालून वर खालून वर करायचं, अगदी हळू, म्हणजे तिचे तुकडे पडणार नाही असं. थोडा सोया सॉस टाकायचा, थोडा चिली सॉस टाकायचा, थोडा टोमॅटो सॉस टाकायचा, अगदी थोडं थोडं टाकायचं हे चवीपुरतं. ते टाकल्यानंतर चांगलं हळूवार असं खालून वर करायचं, अगदी हळू करायचं. आणि मस्तपैकी एक दोन वाफ येऊ द्यायची. वरतून छान कोथिंबीर घालायची आणि हे बघा अशी वरतून कोथिंबीर घालून द्यायची, झाकण ठेवायचं. हे बघा असे आपले हे गव्हाच्या पिठाचे घरी तयार केलेले नूडल्स झालेले आहे. बघा किती छान सुंदर झालेले आहे. इथं बघा खूपच छान झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे असेच नवीन नवीन <clears throat> recipe बघायला माझं चॅनल सबस्क्राईब माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.